प्रश्न असा होता की अ, पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहत आहोत की अ,
बिहारच्या या एकूण निकालाचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती काही परिणाम होऊ शकतो का? आणि जर तो परिणाम झाला तर काँग्रेस त्या सगळ्या परिणामांना कसं सामोरं जाईल?
महाराष्ट्राची एकंदरीत पार्श्वभूमी आणि बिहारच्या पार्श्वभूमीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपल्याला संतांची एक भूमी म्हणून ओळखलं जातं, एक वारकरी संप्रदायाचं योगदान आहे, संतांची भूमी आपली आहे. तर शिवशाहू फुले आंबेडकर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज हा एकंदरीत आपला असणारा हा सामाजिक वसा आहे आणि त्यानुसार आपला समाज मन, समाज भान हे तयार झालेले आहे. बिहारमध्ये जाती अस्मिता, नरसंहार या गोष्टी स्वातंत्र्यपूर्वीच्या काळापासून चालत असणारी त्यांची एक पार्श्वभूमी आहे. ज ओबीसी समाजाने जानवं घातलं पाहिजे यासाठी आंदोलन झालेले आहेत, त्यांनी जानवं घालू नये म्हणून अडवण्याचे देखील तिथे रक्तरंजित एक इतिहास त्यांचा आहे. तर जेपींच्या काळात जानवं तोडा हा देखील एक तिथला संघर्ष आहे आणि जाती जातीतला तिथला जो काही वर्गीकरण आणि ध्रुवीकरण आहे ती एक त्यांची असणारी पार्श्वभूमी आहे. महाराष्ट्राची एक पार्श्वभूमी आहे. महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीचा आणि त्याच्यात कुठेही साम्य नसल्यामुळे बिहारच्या कोणत्याही म्हणजे आम्ही निवडून आलो असतो तरी किंवा आता या पार्श्वभूमीवर दोन्ही ठिकाणचे निकाल आणि हे वेगवेगळे राहतील आणि बिहारचा कुठलाही प्रभाव हा महाराष्ट्राच्या समाजकारणावर आणि राजकारणावर होणार नाही असा मला विश्वास आहे.
सर, नगर परिषद आणि नगरपालिकांच्या
मतचोरीचा मुद्दा काँग्रेसने वारंवार लावून धरला होता, मात्र तो फार काही बिहारमध्ये चाललेला पाहायला मिळत नाही. गर्दी दिसली मात्र मतांमध्ये असं कन्वर्जन होताना पाहायला मिळत नाहीये.
मतचोरीचाच मुद्दा हा बिहारमध्ये चाललेला आहे आणि ज्ञानेश कुमारांचंही अभिनंदन या निमित्तानं करावं असं वाटतं. त्यामुळे मतचोरी ही एकंदरीत सगळ्यांना मिळत असणारी खबर आणि एकंदरीत जो एक्झिट पोल पासून तर सर्वजण बोलत असताना तर सगळं फोल ठरून कुठल्या कुठे जे आकडे गेलेले आहेत, तर आता याच्यामध्ये हा रडीचा डाव नाही, मात्र ईव्हीएमनी ईव्हीएमचं काम केलं, हा निवडणूक आयोगावर आक्षेप जो होता हा आता पक्का चिटकलेला आहे, एवढं मात्र खरं आहे.
सर नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, मात्र आता महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या नवीन वर्षामध्ये होतील असं एक म्हटलं जात आहे.
निवडणूक आयोगाच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या निवडणुका संपन्न होत आहे. निवडणूक आयोगाने जर त्यांच्या पद्धतीने चालायचं म्हटलं तर या निवडणुकाच लागल्या नसत्या. त्यामुळे एकतीस जानेवारीच्या आत सगळं संपवा असा जो सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे त्यानुसार जातात का वेळ वाढवून घेतात हे बघणं आता औचित्याचं ठरेल. मात्र आम्ही निवडणुका कधी झाल्या तरी आम्ही त्या निवडणुका लढण्याच्या अनुषंगाने तयार आहोत.
या निवडणुकीच्या निकालानंतर अ, भाजपचे प्रदेशाध्यक्ष अ, रवींद्र चव्हाण यांनी ढोल बडवलाय.
आता ढोल बडवण्याची त्यांना संधी मिळाली. आता ढोल बडवत असताना लोकशाही बुडू नका आणि बडवू नका आणि बुडू नका ही त्यांच्याकडून विजय विजयाचं अभिनंदन करत असताना अपेक्षा राहणार आहे.
ठीक, thank you sir.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. राजू राजू तयार आहे.
हां.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे.